आपला देश पुढे जातोय आणि म्हणून देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं जे काही विजन आहे, त्यामध्ये प्रत्येक राज्याचं कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या राज्याचं देखील कॉन्ट्रीब्युशन जे आहे, पहिलं राज्य मला वाटतं आपलं आहे, मित्रा तयार केला आपण आणि इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल पण आपण तयार केली. हे आपलं पहिलं राज्य आहे की बाबा या सर्व उद्योजकांना घेऊन आणि आपलं आपलं राज्य देखील इंडस्ट्री फ्रेंडली आहे. आज लोक इन्व्हेस्ट करायला उत्सुक आहेत आपल्या राज्यामध्ये. आज आम्ही दावोसला गेलो, त्यावेळेस अनुभव आला, तिथेही काही लोक मिळाले, त्याच्यातले काही लोकांनी आज MOU sign केले. कारण आज आपण सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, आज आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट, आपल्याकडे चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, इतर चांगलं वातावरण आहे आणि त्याचबरोबर हे पॉझिटिव्ह प्रो डेव्हलपमेंट आपलं सरकार आहे, प्रो पीपल आहे, प्रो इंडस्ट्री आहे, प्रो एन्व्हायरमेंट आहे. आणि म्हणून याचा सगळा फायदा जो आहे, या फायदा आपल्या या कृषी विभागामध्ये देखील आपल्याला घेतला पाहिजे.